महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचेच प्रदूषणाला निमंत्रण, परिवर्तन कामगार सेनेचा आंदोलनाचा इशारा. नाशिक तपोभूमीबरोबर यंत्रभूमी म्हणूनही विकास झाला असून काही कंपन्यांचं रसायनयुक्त पाणी खुलेआमपणे बाहेर सोडले जाते, शेतांमध्ये सोडले जाते. परिणामी हजारो एकर शेतजमिनी नापीक झाल्या आहेत आणि हजारो शेतकरी हे देशोधडीला लागले आहेत. तसेच नैसर्गिक नाल्यांमध्ये देखील दूषित पाणी, सांडपाणी सर्रासपणे सोडलं जात असून या नद्यांचं पाणी देखील दूषित होत आहे. या सगळ्यांवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालयाचे प्रादेशिक अधिकारी श्री लिंबाजी भड यांचा तर वरदहस्त नाही ना, असा प्रश्न निर्माण होत आहे. काही महिन्यांपूर्वी सिन्नर येथील काही कंपन्यांचं रसायनयुक्त पाणी सर्रासपणे बाहेर सोडून 200 एकर शेतजमिनी नापीक झाल्या होत्या. या जलप्रदूषणासंदर्भात मागील 2 महिने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयासमोर श्री विशाल भदर्गे उपोषणाला बसले होते. तेथील समस्या जशी आहे तशीच अजून आहे. या सर्व गोष्टींचा मानवी जीवनावर परिणाम होत असून या संदर्भात तक्रारी मंडळाकडे प्राप्त झाल्या तरी देखील त्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अखेर परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदर्गे यांनी वारंवार प्रादेशिक अधिकारी नाशिक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक विभाग यांना वारंवार तक्रार अर्ज देऊन सुद्धा मप्र मंडळ नाशिक कार्यालयातील RO व SRO या अधिकाऱ्यांचे काही बड्या कंपन्यांना शह दिल्या जात आहे. तसेच म्हणावे लागेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हेच प्रदूषणाला निमंत्रण देत असून त्याबाबतची चौकशी करण्यासाठी गेलं असता कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी हे वेळेत हजर नसल्यामुळे तक्रारींचं निवारण कोण करणार आणि ही समस्या कोण सोडवणार असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. अखेर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळच प्रदूषणाला निमंत्रण देत आहे असं वाटत आहे.